अब्दाली ज्यावेळी हिंदुस्थानवर हल्ला करण्याच्या हेतूने आला तेव्हा त्याआधी अब्दालीने सदाशिवराव भाऊंना एक पत्र लिहिले. ते असं की फक्त पंजाब प्रांत आम्हाला द्या, कारण त्यावेळी पंजाब व लाहोरवर अब्दालीच्या मुलाने आपलं वर्चस्व स्थापन केलं होतं. परंतु त्याला मृत्यूच्या जबड्यात टाकून तो प्रांत मराठ्यांनी कधीच काबीज केला होता. याचा बदला घ्यायचा म्हणून तो पुन्हा हिंदुस्थानवर हल्ला करण्याच्या हेतूने व नजीब खानच्या बुलाव्याखातीर आला होता. परंतु सदाशिवराव भाऊंनी अब्दालीच्या या मागणीस नकार दिला, कारण मराठ्यांना आपली राष्ट्रनिष्ठा महत्त्वाची होती. त्यांना हिंदुस्थान धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनवायचं होतं, एक संधता आणायची होती. हिंदुस्थानचा कोणताही प्रांत मराठे परकीय सत्तांच्या ताब्यात द्यायला तयार नव्हते. त्यांचे अंतर्गत कलह जरूर होते, परंतु कोणतीही परकीय म्हणजेच हिंदुस्थान बाहेरील सत्ता त्यांना हिंदुस्थानात नको होती. तसं पानिपतचं युद्ध झालं. या युद्धात मराठ्यांना खरं तर आपल्या हिंदुस्थानातील कोणत्याही दुसऱ्या सत्तांनी साथ दिली नाही, कारण मराठ्यांचा मनसुबा इतर राज्यांच्या लक्षातच आला नव्हता. तेव्हा राष्ट्ररक्षणाची संपूर्ण जबाबदारी एकट्या मराठ्यांनीच हाती घेतली व कोणाचीही वाट न पाहता मराठे एकटे अफगाणच्या अब्दालीशी लढले. युद्धात मराठे हारले, पण ती मराठ्यांची हार नव्हती. त्यांनी हिंदुस्थानच्या रक्षणासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. त्यांची महत्त्वाकांक्षा प्रबळ होती. चूक फक्त एवढीच की युद्धशास्त्रात गफलत झाली. परंतु हा हिंदुस्थान आपला आहे, यावर कुणीही परकीय माणूस येऊन आपलं वर्चस्व स्थापन करू शकत नाही, ही मराठ्यांची हिंदुस्थानविषयी दूरदृष्टी होती. हे होते आपले मराठे, त्यांच्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा. पानिपतचं यु पानिपतचं युद्ध संपलं खरं, पण त्याचे परिणाम नेमके काय झाले? युद्धानंतर लगेचच अशा काही घटना घडल्या, त्यामुळे त्यात चाळीस वर्ष दिल्लीत तख्त सांभाळणाऱ्या मराठ्यांचं मनोधैर्य कुठंतरी खचलं. ते आपण फक्त अंदाज करू शकतो. पण पानिपतचं युद्ध अब्दाली जिंकला पण खरा, पण अब्दालीचा युद्धात विजय होऊनही खूप मोठं नुकसान त्याला सोसावं लागलं. तो त्यानंतर दिल्लीत जवळजवळ दीड वर्ष राहिला व फसला. त्याला परतही जाता येत नव्हतं, अशी भयंकर अवस्था त्याची झाली होती. त्याने दिल्लीत असताना एकदा त्याने दिल्लीत दरबार लावला व तो म्हणाला, आता मराठ्यांना जास्त नाराज करणे योग्य नाही. म्हणून त्याने मराठ्यांनी जशी दिल्लीत आपली राजकीय व्यवस्था बनवून ठेवली होती तशीच व्यवस्था अब्दालीनेही बनवली होती. तो दिल्लीचा बादशाह झाला नाही, त्याच्याकडील सरदार जसे होते त्या स्थितीत त्याच हुद्द्यावर राहिले. खरं तर नजीब खानचं स्वप्न होतं दिल्लीवर आपली सत्ता बनवायचं, पण युद्धाआधी तो ज्या स्थितीत ज्या हुद्द्यावर होता त्या स्थितीत तो युद्धानंतरही राहिला. एवढ्या मोठ्या विजयानंतरही अफगाण्यांनी मराठ्यांबरोबर तह करण्याचं ठरवलं, कारण तो युद्ध नुसते नावाला जिंकला होता आणि त्या युद्धात आपले चाळीस हजारापेक्षा जास्त सैन्य त्याने गमावलं होतं. या दुर्राणी साम्राज्याला काहीही हाती लागलं नव्हतं. उलट अफगाणिस्तान विषयी खूप मोठी दहशत सर्वत्र निर्माण झाली होती. अब्दालीची ताकदही त्या दरम्यान कमी झालेली होती. त्या कमी झालेल्या ताकदीला खरं तर पंजाबमधील शीख लोकांनी चांगलंच ओळखलं.
या गोष्टीचा त्यांनी फायदा उठवला. त्यावेळी शिखांनी पंजाब, लाहोरमधून परत जाणाऱ्या अफगाणी सैन्याला चांगलंच गाठलं. तसं ऑगस्ट सतराशे एकसष्टमध्ये सियालकोटच्या युद्धात व सप्टेंबर सतराशे एकसष्टमध्ये गुजरावालच्या युद्धात शिखांनी अफगाण्यांशी युद्ध केलं. त्यावेळी पंजाबवरील आपलं नियंत्रण गेल्याचं अब्दालीच्या लक्षात आलं, पण तो शांत बसला, कारण त्याला अफगाणिस्तानात परत जाऊन आपलं साम्राज्य उभं करायचं होतं. तसा तो अफगाणला परत गेला, परंतु जानेवारी सतराशे बासष्टमध्ये तो पुन्हा हिंदुस्थानात आला. तेव्हा तो दिल्लीकडे गेलाच नाही, तो सरळ लाहोर आणि पंजाबमध्येच थांबला. पंजाबमध्ये त्याने शिखांवर पुन्हा एकदा हल्ला केला व त्यात त्याने अमृतसरची काही मंदिरे तोफांनी उडवली. तेथील पाण्याच्या तलावाला त्याने नष्ट केले. एवढेच नाही तर त्याने शिखांच्या मोठ्या प्रमाणावर कत्तली केल्या. त्यात पंधरा ते वीस हजार शिखांच्या भयंकर कत्तली केल्या गेल्या. खरं तर शिखांचा इतिहासात बऱ्याच वेळा अशा काही दुर्दैवी घटना त्यांनी पाहिल्या आहेत, त्याचा साक्षीदार इतिहासच आहे. एवढं होऊनही शिखांनी आपली जिद्द सोडली नव्हती. त्या सर्वांचा परिणाम म्हणून शिखांनी पंजाबमध्ये अफगाण्यांचे जगणे मुश्किल करून टाकले. तसंच सन सतराशे चौसष्टमध्ये लाहोर व पंजाब पूर्णतः अफगाण्यांच्या हातून निसटलं. लाहोरवर पंजाबवर शिखांनी आपली सत्ता कायम केली. बाकीच्या छोट्या मोठ्या युद्धाने शिखांनी अफगाण्यांचे हिंदुस्थानमधील नामोनिशान मिटून टाकलं. अशा रीतीने शिखांनी पानिपत युद्ध न लढताच आपलं अस्तित्व कायम केलं. तसा नजीब खानने अब्दालीला पानिपत युद्ध जिंकून दिलं खरं, परंतु त्याने त्याच्या आयुष्यात सर्वांनाच हुलकावण्या देण्याचं काम केलं होतं. नुसते मराठेच नव्हे तर त्यांच्या हुलकावण्यांना त्याच्या धर्मातील मातब्बर सत्ताधीश देखील बळी पडले होते. त्याने त्याच्या आयुष्यभर हुलकावणे देत विजयाचा चांगलाच उपयोग करून घेतला. जवळजवळ दहा वर्ष तो दिल्लीत राज्य न करताही राहिला व दिल्लीत त्याने आपली चांगली दहशत माजवली होती. तसं त्याच्या एकेकाळचा मित्र असलेला जाटचा राजा सूरजमलची देखील त्याने सतराशे त्रेसष्टमध्ये हत्या केली. शेवटी सतराशे सत्तरमध्ये पुन्हा उत्तरेकडे मराठ्यांनी आपलं पुनरागमन केलं. त्या काळात अफगाणी मात्र हिंदुस्थानातून कायमचे गेले आणि बऱ्याच नवनवीन प्रांतांचा विस्तार त्या काळात झाला होता. पुढचा भाग पाहणार आहोत मराठ्यांचे उत्तरेकडे जोरदार पुनरागमन. धन्यवाद.